ट्रॅफिकमध्ये चालायला कठीण आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग असते, तर पार्किंगमुळे सिनियर सिटीजनला चालणं आणि थोडासा तरी लागा धक्का जरी लागला तर पडायचे जास्त चान्सेस आहेत.
त्यातच शाळा सुटल्यानंतर एवढा ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम होतो आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांचे हाल होतात. फुटपाथवरती गाड्या साईडला पार्क केलेल्या आहे, फोर व्हीलर, टू व्हीलर, त्याच्यामुळे लहान मुलांना, वयोवृद्धांना जाताना येताना फार त्रास होतो.
या रस्त्यावर गतिरोधकाचा फलक आहे, परंतु इथे कोणताही गतिरोधक नाही.
बोरिवलीच्या गोराईमधील स्वामी विवेकानंद शाळेची ही गल्ली. शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळेस इथे प्रचंड वाहतूक कोंडी होते. गल्लीच्या दोन्ही बाजूंना असणाऱ्या फूटपाथवर आधीच काही गाड्या दिवसभर उभ्या असतात. त्यामुळे फूटपाथवर चालण्यासाठी जागाच उरत नाही. परिणामी विद्यार्थी, पालक आणि अगदी स्थानिक नागरिकही रस्त्यावरूनच चालतात. यावेळी त्यांना ये-जा करणाऱ्या वाहनांचे धक्के खातच चालावं लागतं. शिवाय वेगाने येणाऱ्या वाहनांना रोखण्यासाठी कोणतीही व्यवस्था इथे नाही. आश्चर्य म्हणजे इथे एका ठिकाणी गतिरोधकाचा फलकही आहे, पण बाजूला गतिरोधकच नाही. शाळेच्या थोडं पुढे गेल्यावर एक अगदी किरकोळ गतिरोधक आहे, पण यावर स्थानिकांचं समाधान होत नाही. आणखी एका गतिरोधकाची इथे गरज असल्याचं ते म्हणतात.
स्वामी विवेकानंद शाळेकडील जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर गतिरोधकाचा फलक आहे, परंतु इथे कोणताही गतिरोधक नाही. सुविद्या शाळेपासून तुम्ही एकदा सुरुवात केलीत की शाळेपर्यंत प्रचंड वाहतुकीची कोंडी होते. ज्यावेळेला इथे पाऊस पडतो त्यावेळेला सुद्धा प्रचंड लोकांची गर्दी जमते, वाहनांची गर्दी जमते, पण लोक इथे चालताना त्यांना अतिशय त्रास होतो. विशेषतः ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुले त्यांना त्यातून वाट काढताना प्रचंड त्रास होतो. तरी या रस्त्यावर कमीत कमी दोन तरी गतिरोधक असले पाहिजे. शाळेच्या विरुद्ध दिशेला एक गतिरोधक आहे, परंतु तो सुद्धा पुरेसा नाही आहे. त्यामुळे येथे कमीत कमी एखाद दुसरा गतिरोधक लावण्याची महा महामाल महापालिकेच्या लोकांनी याकडे लक्ष द्यावे. तसेच इथे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा याची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.
आम्ही बिल्डिंगच्या बाहेर जेव्हा निघतो, बघा तुमच्यासमोर बघा किती ट्रॅफिक येतो. ट्रॅफिकमध्ये चालायला कठीण आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग असते, तर पार्किंगमुळे सिनियर सिटीजनला चालणं आणि थोडासा तरी लागा धक्का जरी लागला तर पडायचे जास्त चान्सेस आहेत.
त्यातच शाळा सुटल्यानंतर एवढा ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम होतो आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांचे हाल होतात. फुटपाथवरती गाड्या साईडला पार्क केलेल्या आहे, फोर व्हीलर, टू व्हीलर, त्याच्यामुळे लहान मुलांना, वयोवृद्धांना जाताना येताना फार त्रास होतो. तर माझी अशी मागणी आहे की त्या रस्त्यासमोर तुम्ही गतिरोधक घालावे आणि त्याच्यामुळे जेणेकरून गाड्यांचा स्पीड थोडा कमी केला जाईल आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची गैरसोय जी आहे ती थोडी कमी प्रमाणात होईल. आणि आजूबाजूला जे फुटपाथवरती ज्या गाड्या पार्क केल्या आहे ना, कृपा करून त्या गाड्यांची पार्किंग तिथून हटवली पाहिजे, जेणेकरून ज्यांना पादचाऱ्यांना व्यवस्थित चालता येईल.
यहाँ पर हमारे यहाँ से स्कूल है आगे, इधर सुविद्या स्कूल है, आगे स्वामी विवेकानंद स्कूल है। दोनों एंड पे स्कूल होने के बावजूद भी यहाँ कोई स्पीड स्पीड ब्रेकर नहीं है। टोटल हमारा जो फुटपाथ है hundred percent occupied by two wheeler and four wheelers owners. और जो रास्ते पे है थ्री व्हीलर फोर व्हीलर इतना स्पीड से जाता है, बच्चे लोग बार बार कभी कभी एक्सीडेंट, सीनियर सिटीज़न के लिए भी बहुत मुश्किल हो जाता है चलना। तो कृपया करके यहाँ स्पीड ब्रेकर का व्यवस्था कीजिए सर, क्योंकि ये गली भी बड़ा है, स्कूल भी ऐसा है कि बच्चे लोग का आना जाना रोज़ रहता है डेली, और कम से कम हफ्ते में एक आध दो बार तो ऐसा प्रॉब्लमेटिक होता ही है।
या निमित्ताने अरुंद गल्ल्यांमधल्या वाहतुकीच्या प्रश्नावर अधिक गांभीर्याने काम होण्याची गरज अधोरेखित होते. Namita Dhuri, Lokmat Mumbai, Borivali.